कोणाच्या राजकारणात नाही जीव गुंतला माझा. माझा माझ्या मराठा समाजाच्या आरक्षणात जीव गुंतला. पाठिंबा नाही ना कुठल्या अपक्षाला आहे ना कोणत्या पक्षाला आहे. माझा पाठिंबा फक्त माझ्या मराठा समाजात.
संभ्रम निर्माण झाला की ज्योतिताई मेटे असतील कोण.
नाही, तुम्ही उगा गैरसमज पसरू नका. मी दुःखाच्या ठिकाणी आलो. माझे सहकारी असं नाही, मराठा समाजाला मी जाहीरपणानं सांगितलेलं आहे की तुम्हाला ज्याला मतदान करायचं त्याला करा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. ते कुणी कुंकडं काम करेल, कुणी कुंकडं काम करू ना. मीच सांगितलंय ना की तुम्हाला जिकडं करायचं तिकडं करा, प्रश्न संपला. माझा कोणालाच पाठिंबा नाही, ना कुठल्या अपक्षाला आहे ना कोणत्या पक्षाला आहे. माझा पाठिंबा फक्त माझ्या मराठा समाजाच्या आरक्षणाला, कोणत्या नेत्या फित्याला नाही. उगाच समज गैरसमज पसरायला नको. प्रत्येकाचं वैयक्तिक मत असतं, जे ते तिकडं तिकडं करतो, ज्याचं वैयक्तिक अधिकार आहेत जो तो करतो. मी कोणाला कधी कर म्हणत नाही, करायला लावत नाही. माझ्या जे पोटात असतं ना तेच तोंडात असतं आणि मी जे मीडियात बोलतो तेच जनरल जीवनात सुद्धा करतो. त्यामुळं माझं कोणाच्या, मी तुम्हाला आत्ताच याच्या अगोदर सांगितलं, कोणाच्या राजकारणात नाही जीव गुंतला माझा. माझा माझ्या मराठा समाजाच्या आरक्षणात जीव गुंतलेला आणि मी त्या आरक्षणासाठी लढतोय आणि लढणार आहे, मरेपर्यंत लढणार.
नक्कीच होते मनोजजरांगेपाटील, मला राजकारणाचं देणं घेणं नाही, मी समाजासाठी झटत आहे असं.